नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. मूर्तिजापूरमध्ये अतिक्रमण कारवाईवरून संतप्त चर्चा, नगरपरिषदेवर भेदभाव आणि नियोजनशून्यतेचा आरोप. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे, दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस. मूर्तिजापूर शहरात आज सकाळपासून नगरपरिषदेने राबवलेल्या अतिक्रमणविरोधी मोहिमेमुळे एकच खळबळ उडाली आहे. रस्त्याच्या कडेला असलेल्या व्यावसायिक अतिक्रमणांवर बुलडोझर चालवल्याने नागरिक आणि लघु व्यापाऱ्यांत तीव्र संताप निर्माण झाला असून अनेकांनी ही कारवाई अन्यायकारक आणि एकांगी असल्याचा गंभीर आरोप केला आहे. निवडक कारवाईचा आरोप आणि व्यापाऱ्यांचे प्रश्न. शहरातील अतिक्रमण ही दीर्घकालीन समस्या असली तरी नगरपरिषद वर्षातून एकदाच निवडक पद्धतीने कारवाई करते, अशी नागरिकांची तीव्र भावना आहे. यावेळी प्रामुख्याने छोट्या व्यावसायिकांवर कारवाई झाली, परंतु शहरातील मोठ्या आणि राजकीय पाठबळ असलेल्या अतिक्रमणांकडे जाणीवपूर्वक डोळेझाक झाल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. केंद्र सरकारच्या योजना वापरून अनेकांनी नगरपरिषदेकडून लघुउद्योगासाठी कर्ज घेतले आहे. जर व्यवसायच बंद केला जात असेल तर त्या कर्जाचे हप्ते कसे भरायचे, असा संतप्त सवाल या व्यापाऱ्यांनी केला आहे.
मूर्तिजापूर शहरामध्ये सध्या अतिक्रमण काढण्याविषयी अतिक्रमण मोहीम सुरू आहे. त्याबाबत त्याबाबत कंप्लीट शहरामध्ये आधी ऑटो फिरवण्यात आला आणि अनाऊन्समेंट करण्यात आलेली आहे. मुख्य शहरावरचं जेवढं पण अतिक्रमण आहे रस्त्यावरचं, ते लवकरात लवकर सगळ्यांनी काढण्यासाठी आपण मुदतही दिली आहे आणि त्या अनुषंगाने आपण आज कारवाई करतोय. तर माझी एवढीच इच्छा आहे की बा कोणाचं नुकसान मला पण करायचं नाही आहे. रस्त्यावर जेवढे पण आहेत अतिक्रमणधारक, त्यांनी लवकरात लवकर अतिक्रमण काढा आणि ही अतिक्रमणाची कारवाई आता रेग्युलर चालणार आहे. पुढचे पंधरा दिवस कंटिन्यू अतिक्रमणाची कारवाई सुरू होणार आहे. तर हा या कुणी या मिसअंडरस्टँडिंगमध्ये असू नये की बाबा आज काढले आणि उद्या परत लावून घेऊ. तर पूर्ण त्यांची नि कायमस्वरूपी त्यांची व्यवस्था त्यांनी त्यांच्या स्तरावर.
यावर नगरपरिषदेकडून कोणतेही समाधानकारक उत्तर मिळत नसल्याचे त्यांचे म्हणणे आहे. ठेकेदाराच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. नगरपरिषदेने नुकतेच वीस लाख पन्नास हजार रुपयांचे अतिक्रमण हटवण्यासाठीचे टेंडर एका ठेकेदाराला दिले आहे. आरोप आहेत की ठेकेदाराने आधी दररोज दुकानदारांकडून शुल्क वसूल केले, परंतु अतिक्रमण हटविल्याने त्याचे स्वतःचे उत्पन्न थांबले असून तो स्वतः आर्थिक अडचणीत आला आहे. मोठ्या अतिक्रमणांकडे दुर्लक्ष आणि बियाणे चीनचा मुद्दा. नगरपरिषदेने स्वतः बनवलेल्या व्यापारी संकुलांमध्येही अनेक दुकानदारांनी दुकानांच्या सीमांबाहेर शेड टाकून अतिक्रमण केले आहे, परंतु त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. उलट काही दुकानदारांची तीस वर्षांची लीज करार संपली असूनही तेथे व्यवसाय सुरू ठेवून आहेत. या गंभीर बाबींकडे नगरपरिषदेने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप होत आहे. शहराच्या मध्यभागी असलेली बियाणे चीन ची जागा सध्या न्यायप्रविष्ट आहे. ही सर्वात मोठी जागा उपलब्ध असूनही नगरपरिषदेने अद्याप त्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था किंवा योजनाबद्ध निर्णय घेतलेले नाहीत.
यामुळे प्रशासनाच्या नियोजन क्षमतेवरही मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अतिक्रमण हटवणे आवश्यक असले तरी त्यासाठी भेदभाव न करता पारदर्शक, नियोजनबद्ध आणि सर्वांगीण उपाययोजना करणे गरजेचे आहे. नागरिकांचा एकच सूर आहे, अतिक्रमण म्हणजे अतिक्रमणच, मग तो कुणाचाही असो. लघु व्यापाऱ्यांना पर्यायी जागा, अधिकृत परवाने आणि आर्थिक स्थैर्य देऊनच अशा मोहिमा राबविणे आवश्यक आहे, अशी मागणी सध्या मूर्तिजापूर शहरात जोर धरत आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.